नमस्कार, Loknirman News live चॅनेलमध्ये मी नेत्रा कासार आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. पाहूया आजची सविस्तर बातमी.
गेली अठरा वर्ष सतत मान्सूनमध्ये ला नांगरणी व भात लावणी स्पर्धा प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आपण साजरी करीत आहोत. आणि या स्पर्धेला या ग्रामस्थामधील, या कोकणामधील, रत्नागिरी जिल्ह्यातील आलेले माझे पंचकोटीतील शेतकरी बांधव, आज सर्वांचं सावर्डेकर परिवारतर्फे मी सावर्डेकर दोन हजार पंचवीसच्या स्पर्धेमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत स्वागत स्वागत. त्या वतीने मनापासून स्वागत आपल्या. आता मैदानामध्ये उतरायचे असे आपल्या सर्वांना सूचना.
उजवीकडं पब्लिकचा भिताड सोन्या, जोडीचा ड्रायव्हर पांढरा गुरवचा मुलगा मुन्ना गुरव आरवलीकर. सुट्टी करायला डावीकडं पक्या बाटे, उजवीकडं स्वतः बैलाचा मालक अमोल जाधव.
मामा, ओ मामा, थोडा तिकडे.
ओ पुढे येऊ नका, भोमकर भोमकर मागे वा, भोमकर वा मागे, मला दिसलं पाहिजे. ओ शंकर, सुंदर अशी जोडी सुटले. बघूया या ठिकाणी मुन्ना गुरव आरवलीकर. पहिली जोडी पळते, या वर्षातला पहिला तास पळतोय. करतान झालं आणि आता वाढव, एवढ्या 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 जोरात, एवढ्या जोरात आला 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 अमोल जाधव खेरशेतकरांचा साज आला. ओ हौशा, जाऊ दे जोरात, हा जाऊ. ही सुद्धा जोडी संगमेश्वर तालुक्यात आलेली आहे. नाद काय असतो तो बघा. हरण्या आणि सर्ग्या नामांकित जोडी आहे वाडा वेसराड गावातली. ज्या वाडा वेसराड गावामध्ये बारा जुलैला भव्य दिव्य नांगरणीचं मैदान होणार आहे, त्याच वाडा वेसराड मधला हा साज या ठिकाणी पळायला आलाय. बाबल्या दादा आणि राजू दादा नेहमी इतरांच्या सहकार्याला पुढे असणारे. स्वस्तिक पवार, मला वाटतं तुमचा सत्कार आम्ही नंतर करणार आहोत, पण आता सहकार्य करा, खाली बसा. जाऊ दे जोरात. अरे रिव्हर्स गिअर अडकला, रिव्हर्स गिअर. डावीकडे पळायला आला. वेळातल्या मोठ्यांचा जबरदस्त वेगाचा असा मोठा सोन्या आणि उजवीकडे आला पिंट्या मन्या दादा चाळके साईलचा. सुंदर अशी जोडी सुटली, पण बाहेर ही बघा आली फगडी कशी पुढे. अरे काय चाललंय यांचं, काय चाललंय? आला वेग बघा काय लागलाय, वाऱ्याच्या वेगाने धावणारी जोडी आहे. मला जास्त वेग लागलाय, अतिशय जबरदस्त. आणि ए बब्बर!
बुलेट बैल आहे. बुलेट, ओरिजिनल बुलेट बैल.
हा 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 इथं सुद्धा तोच झालं ड्रायव्हर.
लांबून बघ.
सुंदर जोडी आहे या ठिकाणी, अतिशय सुंदर. बघा वासरे कशी वाऱ्यासारखी पळतायत. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, देवाचा अनुभव पणाला लागणार आहे. गेला गेला गेला, बघ पुढे कुठल्या पक्षाचा झेंडा आहे. जबरदस्त जोडी. नामांकित शेतकरी अजित शेठ वाघे यांचा साथ जोडी बाहेर कुठं जाते? वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे, घ्या आत्याला दे, आत्याला दे. अरे शाबास, आला आला आला, बाहेरनं बाहेरनं गेला म्हणून बराच वेळ लागला. बघतोय देवा गुरव. ए चित्तर, जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ, जाऊ दे. फिरो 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 फिरो, आले पुढे, आडवे आले बघा माणसे. फिरो फिरो फिरो, अरे आला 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 आला, शाबास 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 शाबास, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात.